आजही तुम्ही पाहत असाल की तिथे जे पाईप आले होते ते सगळे संगमनेरच्या हातीत टाकले गेले. अधिकारी संपर्कात आहे, त्यांना स्पष्टपणाने सांगितलं आहे की जोपर्यंत गोडबोले गेटला परवानगी भेटत नाही, अंतिम टप्प्यात आहे. खरं तर कुणीतरी पारावरचे पाटील उठतेत आणि बोंबामारी सुटतेत की काय प्रयत्न केले यांनी, काय प्रयत्न केले यांनी, इथे काय प्रयत्न केले तुम्ही भेटा, तुम्हाला सगळे मी काय प्रयत्न केले ते सांगतो. अंतिम टप्प्यामध्ये आता तो प्रस्ताव आहे गोडबोले गेटचा. आणि तेवढंच नाही तर याचा बी शोध कुणीच घेतला नव्हता आधी, तो शोध पण घेतलाय की बलठण धरण हे 200 MCFTची मान्यता असताना फक्त जवळजवळ 125 ते 130 MCFTचं बांधलं गेलं. टिटवी धरणाची मान्यता 300 MCFTची, ते प्रत्यक्षात 70-80 MCFTचं बांधलं गेलं. म्हणजे 300 MCFT पाणी तर मला लगेच उपलब्ध झालंय. त्याचा आधार घेऊन मी लोअर आंबीतला पण हात घातलाय आणि त्याचबरोबर गोडबोले गेटला पण हात घातलाय. आणि त्याला जेव्हा गोडबोले गेटला मान्यता होईल, आंबीत धरण लोअर आंबीत हे मागं पुढं, पण गोडबोले गेटमधून जेव्हा मान्यता भेटेल, जेव्हा त्याचं काम पूर्ण होईल, पाणी साठा प्रत्यक्षात होईल, त्याच्यानंतर आपण तिथं पाईप टाकायला किंवा फुटबॉल टाकायला पठारवाल्यांना मदत करणार आहेत. आणि हे स्पष्ट आहे पठारवाल्यांना. हे बघा, बऱ्याच पुढाऱ्यांची भाषणं ऐकणं ते म्हणजे पठारला तर पाणी दिलं पाहिजे, मग पुढं म्हणतात पण ते नवीन पाणी कधी उपलब्ध होणार आणि फुटबॉल आम्ही टाकून देणार नाही. जर नवीन पाणी उपलब्ध, आपली भूमिका अशी असली पाहिजे का नवीन पाणी उपलब्ध झालं की पठाराला प्यायला पुरतं पाणी देणार. पठाराला पाणी किती लागतंय? सगळं लागतंय काहीतरी 37 MCFT, म्हणजे 18 दुने 36, 18.5 MCFT पाणी पावसाळ्यामध्ये त्यांना फुकट भेटणार आहे वाहतं पाणी. 18.5 MCFT पाणी हे उन्हाळ्यात द्यायचे. त्यातल्या पठारातल्या लोकांचं म्हणणं आहे की फेब्रुवारीपर्यंत आम्हाला पाण्याची गरजच पडत नाही, आमचे स्रोत आहे. फेब्रुवारीच्या पुढं म्हणजे मार्च, एप्रिल, मे आणि फार तर फार जून, तसं जूनमध्येच आपलं आंबी धरण भरतं, आता भरलंय. तर ह्या 5 महिने यांना पाण्याची गरज आहे. मला वाटतं 5 महिने कमी म्हणजे 17, 17.5 MCFTचं पाणी लागतंय आणि त्याच्या मोबदल्यात 53 MCFTचं पाणी निर्माण होणार आहे पिंपळगाव खांडमध्ये. त्यामुळं हा प्रश्न नक्की निकाली लागेल. अकोले तालुक्यातील मायबाप जनतेवरती कधीच अन्याय होणार नाही याचं मी खात्रीशीर हे देतो. गेल्या वर्षीचं त्यांनी राजकारण केलं तर त्या वर्षी मुळात काय झालं होतं, सप्टेंबरलाच पाऊस संपून गेला आणि ऑक्टोबरला ढापे टाकले, ते ढापे उशिरा टाकले, त्यांनाही काही माहीत नव्हतं का परतीचा मान्सून येणार का नाही, आणि म्हणून एक महिना उशिरा ढापे टाकल्यामुळं पाणी पहिल्याच आवर्तनाला भरपूर लागलं.
म्हणजे दुसरं रोटेशन द्यायलाच पाणी नव्हतं आणि त्यातल्या त्यात पाणी आरक्षित झालं. जास्त नसतं झालं आरक्षित आणि सोडलं असतं तरी ते जास्तीत जास्त बोरी किंवा वाघापूरच्या खाली गेलं नसतं. म्हणून त्यावेळेला आम्ही पण अगोदरपणा केला नाही, संयमाची भूमिका घेतली. आणि यावर्षी तुम्ही पाहत असाल की खाली पाणी आबळवाडीच्या खाली जाऊ दिलं नाही, दुसरं आवर्तन आहे ते व्यवस्थित दिलं. म्हणजे सगळं नियोजन एवढं चांगलं चालू आहे, पण विरोधकांच्या हातातच काही नाही.
हं.
मग ते उगाच पाणी पेटवायचा प्रयत्न करतात. त्यांना विनंती आहे की 100% जनता बरोबर आहे, जनतेची दिशाभूल करू नका. पाणीचं जे नियोजन आहे ते योग्य पद्धतीनं चालू आहे. मध्ये काय तर म्हणे MIDC होणार, मग तिच्या पाण्याचं काय करणार?
हं.
केला ना त्यांनी प्रश्न.
हं.
आणि MIDC तर आली पाहिजे.
<chuckles>
म्हणजे त्याही MIDCला लोअर आंबीचं काम करू, अजून MIDC प्रत्येक आताशी 50 एकरात नंतर मोठी होणार आहे वगैरे वगैरे. म्हणजे जिभेला हाड तर नाहीच आहे आणि त्या जिभेचा वापरही कसा करायचा असा सगळा यांचा प्रयोग आहे. मागं ते एकानं तर तारेच तोडली होती, म्हणजे शिलवासाला किरण लहामटेची कंपनी आहे, मग यांनी इथं टाकावी. अरे काय चाललंय काय काही कळत नाही मला. तरी चावी आणून द्या, आहे कुठं ती म्हणजे. त्यामुळं विरोधक जे आकलीचे तारे तोडतात याच्यात कुठली सत्यता नाही आहे.